श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओला चालू करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवारी आली आहे वटपौर्णिमा. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा ही येते व प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे वेगळे असते. पौर्णिमेला वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमाही म्हटले जाते. या पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, त्यामुळे यावर्षी या वटपौर्णिमेला खूप सारे महत्त्व प्राप्त झाले आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्री अखंड सौभाग्यासाठी व पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत व उपवास करत असते. ही पौराणिक ही पौर्णिमा ज्येष्ठ महिन्यात येत असते. या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण वटवृक्षाच्या झाडाखाली परत मिळवले, म्हणून या पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणून ओळखतात. तर यावर्षी एकवीस जून दोन हजार चोवीसला शुक्रवारी वटपौर्णिमा आहे. प्रत्येक स्त्री हे व्रत करून व सर्व नियमांचे पालन करून पूजा करत असते. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक सुवासीन महिला ही आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी, आपल्या घरासाठी उपवास करत असते. उपवास केल्यानंतर वडाची पूजा झाल्यानंतर ती उपवास सोडते किंवा दिवसभर ही उपवास करत असते. वडाच्या झाडाची पूजा करत असताना कच्चा सुती धागा घेऊन सात फेऱ्या वडाला मारतात व माझ्या पतीला, पुत्रांना दीर्घायुष्य लाभून दे अशी प्रार्थना करतात. त्यानंतर पाच सुवासिनी महिलांची ओटी भरावी. ओटी भरत असताना आपण आणलेले आंबा व गव्हाच्या गव्हाने सुवासीन महिलांची ओटी भरावी. या दिवशी चुकूनही या चुका करू नयेत. आपण वटवृक्षाच्या म्हणजेच वडाच्या पूजेसाठी फुले, फळे ही ताजी आणावी. सुकलेली, कुजलेली, खराब फळे, फुले आणू नयेत व अशा फुलांनी किंवा फळांनी वडाची पूजा करू नये. त्यानंतर वटवृक्षाला आपण प्रदक्षिणा घालत असतो. प्रदक्षिणा ही डावीकडून घालू नये. वडाच्या झाडाची पूजा करत असताना उजवीकडून डावीकडे प्रदक्षिणा करावी. डावीकडून उजवीकडे प्रदक्षिणा ग्राह्य धरली जात नाही. ज्या गरोदर महिला आहेत त्यांनी वटवृक्षाला फेऱ्या मारू नयेत, फक्त पूजा करावी, उपवास करावा. त्यानंतर बऱ्याच महिला वडाची फांदी तोडून घरी आणून कुंडीत लावून पूजा करत असतात, परंतु असे न करता प्रत्यक्ष वडाची पूजा करावी, कारण या दिवशी वडाला इजा होणार नाही याची काळजी घ्यावी.
आपल्याला घ्यावयाची आहे, कारण अशा पूजेपासून कोणतेच फळ आपल्याला मिळत नाही व त्यामुळे आपल्या पूजेत दोष निर्माण होतो व पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. या दिवशी कोणत्याही झाडाच्या फांद्या तोडू नका. या दिवशी झाडात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो, त्यामुळे प्रत्यक्ष वडाची पूजा करावी. जर तुम्ही सिटीत, शहरात किंवा सोसायटीमध्ये राहत असाल तर फांदी न आणता विकत वडाचे रोप आणून त्याची पूजा करावी. त्यानंतर प्रदक्षिणा करण्यासाठी आपण जो कच्चा धागा वापरतो तो प्रदक्षिणा केल्यानंतर वडाच्या झाडाला तसाच पूर्ण गुंडी आपण अडकवावी, तो धागा किंवा सूत तोडू नये.
त्यानंतर या दिवशी जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर अशा कालावधीमध्ये तुम्ही पूजा करू शकत नाही, कारण मासिक धर्मात कोणतेही पूजा कार्य हे वर्ज्य असते. त्यामुळे जर तुम्हाला चौथा पाचवा दिवस असेल तर तुम्ही पूजा व वटवृक्षाची पूजा करू शकता. जर तुम्हाला पहिला दुसरा दिवस असेल तर या दिवशी फक्त तुम्ही उपवास करून आपण वटपौर्णिमेच्या व्रताचे पालन करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी बारापर्यंत उपवास केला तरीही चालतो व नंतर उपवास तुम्ही सोडू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवसभर उपवास करून फक्त या कालावधीमध्ये आपण वटवृक्षाची पूजा करावयाची नाही. मासिक धर्मात कोणतेही पूजा कार्य हे वर्ज्य असते, त्यामुळे अशा कालावधीमध्ये केलेले पूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. अशा प्रकारे आपण वटपौर्णिमेच्या उपवासा दिवशी चुका टाळून आपण वटपौर्णिमेचे व्रत पूर्ण करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.